Pooja खेडकरचं प्रकरण सुरू झालं ते वादग्रस्त अरेरावी वागणुकीमुळे. ते प्रकरण नंतर पोहोचलं पूजा खेडकरचं बनावट प्रमाणपत्र, कुटुंबातील सदस्यांचे कारनामे आणि गैरप्रकारावर. आईवडिलांवर गुन्हे दाखल झाले तर पूजा खेडकरची IAS अधिकारी म्हणून नेमणूक रद्द करत नोकरी गेली. याविरोधात pooja khedkar कोर्टातही गेली. UPSCने प्रेस नोट काढून पूजा खेडकरची निवड रद्द केली होती, पण पूजा खेडकरला मात्र याबाबत अधिकृत माहिती देण्यात आली नाही असं मत पूजाच्या वकिलांनी मांडलं. यावर येत्या 2 दिवसात पूजा खेडकरला मेलवर आणि पत्त्यावर याबाबत आदेश पाठवला जाईल असं कोर्टाने म्हटलंय. आता पुढे पूजा खेडकरांसमोर 2 पर्याय काय आहेत आणि कोर्टात नेमकं काय घडलं ऐका.
पूजा दिलीपराव खेडकर यांनी दिल्ली उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. त्यांचं म्हणणं होतं की UPSCनी जी त्यांच्यावर कारवाई केली त्याचं त्यांनी UPSCनी फक्त एक प्रेस विज्ञप्ती म्हणजे एक प्रेस रिलीज काढलं होतं आणि त्यांना पर्सनली ह्या कारवाईबाबत कळवलं गेलं नव्हतं आणि त्यामुळं त्यांना अपील करायचं ह्या कारवाईविरुद्ध, पण त्यांना कळवण्यातच आलं नाहीये ऑफिशियली आणि पर्सनली, त्यामुळं त्यांना त्याच्यावर काय करता येत नाहीये. तर त्यांच्या वतीने वकील इंदिरा जयसिंग यांनी दिल्ली उच्च न्यायालयात बाजू मांडली आणि त्याच्यात UPSCचे जे वकील होते ते म्हणले की त्यांचा आम्हाला ठाव ठिकाणाच नव्हता, त्यामुळे त्यांना कुठं त्यांच्याशी कॉरेस्पॉन्डन्स करायचा हे आम्हाला माहीत नसल्यामुळं आम्ही एक प्रेस रिलीज काढला, पण आम्ही त्यांचा जो आमच्याकडे शेवटचा पत्ता आहे आणि त्यांचा ईमेल ID आहे त्याच्यात 2 दिवसात पूजा दिलीपराव खेडकर यांना या कारवाईबद्दल कळवू. आणि जज मग म्हणले की तुम्हाला आता जर काय पुढची ह्याच्यावर अपील करायचं असलं ह्या कारवाईबद्दल तर तुम्हाला आता UPSCनी माझ्यासमोरच सांगितलेलं आहे की ते तुम्हाला ईमेलवर आणि पोस्टाने कळवणार आहेत, मग तुम्ही त्याच्याविरुद्ध अपील जर करायचा असला तर करू शकता. आता पूजा दिलीपराव खेडकर यांच्यासमोर ह्या जे UPSCनी कारवाई केली आहे त्याच्याविरुद्ध 2 पर्याय आत्ता आहेत. ते म्हणजे UPSC ही दिल्लीत बेस्ड बॉडी असल्यामुळे एक तर दिल्ली हायकोर्टात ते धाव घेऊ शकतात आणि म्हणू शकतात की त्यांच्यावर जी कारवाई केली आहे ती चुकीच्या पद्धतीने झाली आहे, किंवा ते सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल कॅटमध्ये जाऊन दाद मागू शकतात. तर आता आपल्याला बघावं लागेल, UPSC 2 दिवसात पूजा दिलीपराव खेडकर यांना कळवणार आहे त्यांच्या पर्सनल ईमेलवर आणि पोस्टांनी त्यांना ऑफिशियली त्यांच्यावर जी कारवाई झाली ते कळवणार आहे आणि त्याच्यानंतर पूजा दिलीपराव खेडकर हे काय करतील हे आपल्याला आता पुढे बघावं लागेल.
यांनी आता दिल्ली हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. त्यांनी DOPT, UPSC, Maharashtra शासन आणि इतर यंत्रणांवर आपल्याला असहकार्य केल्याचा, आपल्याबाबत जाणीवपूर्वक कट रचल्याचा आरोप केलेला आहे. त्याच्या संदर्भातला निकाल जो लागायचा तो आज लागलेला आहे. हायकोर्टाने त्यांना कॅटमध्ये जायला सांगितलेलं आहे. परंतु याच्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका अशी आहे की pooja khedkar यांनी आजपर्यंत अनेक नावांनी कोर्टामध्ये अर्ज केलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज पद हासिल केलेलं आहे. तर हे ज्या सगळ्या यंत्रणांचे वकील आहेत त्यांनी किमान पूजा खेडकरांना हा प्रश्न विचारला पाहिजे की तुमचं नेमकं नाव काय आहे. वारंवार वेगवेगळ्या नावाने त्या पदाचा फायदा घेत जातात, न्यायालयाची दिशाभूल करतात आणि या सगळ्या यंत्रणा ते चालू देतात. हे सगळं संशयास्पद आहे. आणि एकूणच आता ज्या पद्धतीची कारवाई चाललेली आहे ती पाहता हळूहळू या केसचं महत्त्व कमी करण्याकडे प्रकरण चाललेलं आहे असं आहे की काय अशी शंका घ्यायला जागा आहे.
सध्या pooja khedkar फरार आहे. UPSCने निवड रद्द करण्याचे आदेश दिल्यानंतर कोर्टात हे प्रकरण आता गेलंय. आता pooja khedkar पुढे काय काय करते, कोणाकडे अपील करते आणि कोणते मुद्दे मांडते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच पूजा खेडकरवर काय कारवाई केली जाते, अटक होते का, pooja khedkar कुठे आहे ते समोर येतं का, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.